बापू असतील, सर्वच असतील. आणि त्यात योगायोग असा की जगतापांनाही या कार्यक्रमाला योगा घेण्याचा योग आला. मला एवढंच सांगायचं ह्या निमित्तानं की नाटककारावर किंवा पिक्चर कलावंतावर किंवा या मोठ्या लोकांवर कोणी लिहिल, तमाशा कलावरती ती उपेक्षित राहिल्या हे जे म्हणायचं होतं ते पुसून ह्या ह्या 4-2 वर्षात निघून गेले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. संपतराव पार्लेकर सर एक आमच्या कुटुंबाला यायला लागले मागल्या 7-8 वर्षापासून. हा माणूस येतो, एक शिक्षक आहे आणि काहीतरी लिहितो, हे मलाही काय वाटायचं नाही, काय लिहितो काय डोक्यात आहे त्यांच्या, काय त्यांना PhD घ्यायचे आहे. परंतु ते पुस्तक लिहेपर्यंत 10 वर्ष त्या आमच्या त्या गुलाब बोरगावकर या कुटुंबाच्या वतीनं किंवा त्यांच्या संबंधात येणाऱ्या सर्व लोकांच्या मुलाखती घेऊन आम्हाला एक रुपयाची झळ न लावता हा माणूस स्वतःच्या खर्चानं येऊन स्वतःच्या गाडीतून आम्हाला घेऊन जातोय. हे एवढं मोठं काम, ते एवढं मोठं श्रम त्या माणसानं घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी, महाराष्ट्रातल्या तमाशा कलावंतावर काम कोण करत नाही, त्यांना सवतीच्या मुलाखत बघितलं जातंय असं जे म्हणलं जातंय, परंतु तू ह्या ह्या 4-10 वर्षातून आमचे बेल्ल्या गावचे वसंतराव जगतापांना हे तमाशा कलावंतासाठी काम करतात की एक कोण हलगी वाजवणारा असून दे किंवा तू गाणारा असून दे, काही करणारा असून दे, हे लोक काम करतात आणि उतरत्या वयात ते कुठं राहतात, आहेत का जगलेत का मेलेत ही कोणाला माहीत नव्हतं. परंतु ह्या दोन्ही माणसांनी महाराष्ट्रातल्या सर्व रसिकासमोर हे लोक आणली. आज हे लोक व्हिडिओ बघून म्हणतात त्याला आम्ही केलेलं काही ते सार्थक झालं, असं हे सगळे आहेत. या दोन माणसांनी पुन्हा एकदा ह्या तमाशा लोककलावंतांना ह्याच्यात आणलं.
अण्णा बोलतो.
आज म्हाळगी सरांचं भाषण ऐकलं, मी तुमचं नाव ऐकून होतो, पण फार तुम्ही त्या पुस्तकावर तपशीलवार बोलला, याबद्दल बापूसुद्धा बोलले. बापू काय बोरगावला आहे, त्यांचा आजोळ आहे. बापू एक संस्था अण्णा तुम्ही चालवता तशी मोठी संस्था आहे, मोठं व्याप त्यांचं आहे, यांचंही सुद्धा संस्था मोठी आहे, जगतापांना सुद्धा संस्था आहे. एवढ्या सगळ्या व्यापातून ह्या तमाशा कलावंतासाठी वर्षाला 20-25 लाख रुपये वसंतराव जगतापांना घालतात. आणि अण्णा असंच काम तुम्हीही चालू ठेवा पुढं. वसंतराव आणि पार्लेकर सर अजूनही कोण राहिले असतील आमच्या वडिलांच्या गत, अजूनही कोण राहिले असतील त्यांच्यासाठी लिहा.
राजा पाटील चाळ ते माळ येत आहे, राजा पाटील चाळ ते माळ येत आहे.
राजा पाटलांचं चाळ ते माळ आणि पुस्तक येते, अजूनही 2 पुस्तक येत आहेत. अजून तुम्ही हे काम करत राहा, परमेश्वरानं तुम्हाला उदंड आयुष्य देवो आणि ह्या गोरगरीब कलावंताची सेवा तुमच्या घडो, एवढं बोलतो थांबतो.